चौथा मुद्दा आप सांगतो आपल्याला सात आठ दिवसापूर्वी विखे पाटील साहेबाचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की बाबा तो विद्याश्राला आंदोलन डिक्लेअर करणार हैदराबादच्या गॅजेटसाठी आणि सातारा संस्थांसाठी मी नारायणगडातल्या सगळ्या बांधवाच्या साक्षीनं सांगतो काय करायचे सुरू शांतते नाय का एक पंधरा वीस मिनिटात सगळं उरकून घेऊ आहो पंधरा वीस मिनिटात सगळं ओड पण घेऊ शांतरा लय महत्वाचे विषय आणि मग विखे पाटील साहेबांचा फोन आला शांत बसता का नाही तर मला सांगा काय मी नीट करू शकतो आणि दुसऱ्याचा जर असला तर घरात जाऊन गेट करू शकतो माया नादी लागायचं नाही तुम्ही बारायचे तामी चालू पडायचं नाही शांत शांत राहून द्यायच मराठा टाकली फिटली थोडफार पण दुसऱ्याच जर कोणी घरात घुसून राहण्याची ताकद घरात घुसून सर गेला लोकांनी त्रास सर केला पंच्याहत्तर वर्ष माया मराठ्याच्या तुला काय सांग कसल्याने यायचं आमच्या आईला घोडा लावून जायचं बासरे त्याच्यासाठी जेवण नाही तुमच्या हातात जे आहे ना तितकं आमच्या सुद्धा हातात तुमची जशी भाषा तसं आमची वागायची तयारी <Ça> <Lane LT> तुम्ही आमच्या पोऱ्याला जगून देणार तुम्ही आम्हाला आरक्षण घेऊ देणार नोकऱ्या खाऊन देणार माझला का दादागिर्या करून दादागिरा तुम्हाला वाटत तुम्हाला दादागिरी आमच्या दादागिरी नाही आमच्या तुमच्या तगडा आमच्या टगडीला घेऊन तगडा वापरायची तयारी बाकीचे नाटक फक्त शिकायचे नाही okay, okay. मला वाटत नको समाज मोठा आहे मागा लागला आखडणार नाही <laughs> म्हणून मी आपला गप गप कप गप घेतो गोळ गोळ इतर भर मोठ भर नाहीत आणि गोळ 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 नाही ना आम्ही जाऊ द्या मत आपला करणार डोकं जरी कुठला तरी आपण मत जाऊ द्या त्याला भेटेतच भेटेत नाही मला उगा जे काही बोलायचं ते बोलायला पाटील साहेबांचा फोन आला त्यांनी सांगितलं पाटील दसरा तुम्ही मला दसऱ्याला ये मला संडास लागले झाले मुंबईत गेल्यापासून असा झाक पडलाय आठ दहा मंत्रालय मुंबईच्या बाहेर गेल बळ कॅबिनेट आणि तो जे कॅबिनेट ना काढलेला कुठला जे आर काढताना कॅबिनेटना काढावं लागत आणि एखाद्या जर उपसमितीने काढला उपसमितीला अधिकार आहे का नाही काढायचा हे बघावं लागतं जर उपसमितीला एखादा जे आर काढायचा अधिकार आहे तर ते कॅबिनेट असावा उप समिती सगळे विखे पाटील साहेब पाटील गावागावातल्या समिती न्यायाम थोड शिबीर पण घ्यायचं राहिले त्यांना सविस्तर सांगायचं काय अधिकाऱ्याचं लक्ष देत नाही म्हणलं ठीक आहे खरं सांगा फक्त म्हणलं मी माया मराठा नारायणगडावर बोलत ते म्हणलं फक्त अतिवृष्टी मराठ्यांना आरक्षण दिलं जाईल ठीक आहे म्हणलं मग म्हणू का ते म्हणले मान माझा माझं असं म्हणणं आहे आपण आता डिक्लेअर करणार होतो तर महिना पंधरा दिवस जमा का म्हणले ते याचे प्रमाण देतो आणि तुम्हाला काम सांगतो आता